आज महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस, त्यामुळे अर्थातच एबी फॉर्मच्या वाटपावरून पुण्यातलं राजकारण चांगलंच पेटलंय. आपल्याला उमेदवारी मिळावी म्हणून सर्वच पक्षातील पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, निवडणुकीच्या दृष्टीनं जंगी तयारी देखील केली, पण एवढं करूनही ऐनवेळी उमेदवारी नाकारल्यानं कित्येक जण नाराज झाले आणि नाराजीच्या भरात कित्येकांनी वेगळी वाट धरली आहे. त्यामुळेच उमेदवारी अर्ज भरण्याच्या अखेरच्या टप्प्यात रंगलेल्या या नाराजी नाट्यामुळे पुण्यातलं राजकीय वातावरण ढवळून निघालंय. मात्र हे सगळं सुरू असतानाच आता पुण्यात भाजपा शिवसेनेची युती तुटणार की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. याला निमित्त ठरताय ते पुण्यातील शिवसेनेचे महानगर प्रमुख रवींद्र धंगेकर. तेव्हा आता पुण्यात भाजपा शिवसेना युतीबाबत नेमक्या काय घडामोडी घडणार आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय BakharLive. खरं तर जेव्हा महापालिका निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्या तेव्हाच देवेंद्र फडणवीसांनी पुण्यात भाजपाची शिंदे गटासोबत युती असेल असं जाहीर केलं आणि ही घोषणा होताच अजितदादांच्या राष्ट्रवादीनं वेगळ्या दिशेनं चाचपणीस करायला सुरुवात केली. त्यानंतर पुण्यात भाजपा आणि शिवसेनेत या दृष्टीनं बैठका चर्चा झाल्या, त्यातूनच दोन्ही पक्षांमध्ये जागा वाटपाबाबत तिढा निर्माण झाला आणि त्यातूनच शिवसेनेचे नेते आणि पदाधिकाऱ्यांमधून नाराजीचा सूर उमटू लागला. शिवसेनेला हव्या असलेल्या जागा देण्यास भाजपा तयार नसल्याचं दिसून आलं आणि त्यांच्या या जागांवर शिवसेना किंवा भाजपांचा उमेदवार कधीच निवडून आला नाही अशा जागा शिवसेनेला दिल्या जात असल्याचं दिसून आलं. यातूनच शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या मनात खदखद निर्माण झाली. म्हणूनच हे सगळं चित्र दिसत असताना पुण्यात खरोखरच भाजपा शिवसेनेची युती होणार का याबद्दल शंका उपस्थित झाल्या. त्यात भर म्हणून स्वतः रवींद्र धंगेकरांचा मुलगा प्रणव धंगेकर प्रभाग क्रमांक 24 मधून इच्छुक असताना त्याची उमेदवारी देखील नाकारली. म्हणूनच प्रणव धंगेकरांनी अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहत निवडणूक लढवणार असल्याची तयारी दर्शवली आणि या सगळ्या घडामोडी घडत असताना रवींद्र धंगेकर वेगळी भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. यातूनच त्यांनी एकनाथ शिंदेंची भेट घेतली आणि आमच्या पक्षाच्या जागा आम्ही ठरवणार, पण त्याउलट जर आमचे उमेदवार पण तेच ठरवणार असतील तर कार्यकर्त्यांच्या भावना खूप तीव्र आहेत असं म्हणत धंगेकरांनी आपली नाराजी बोलून दाखवली. तसंच जर तुमच्या जागा निवडून येणार नसतील तर तुम्हाला युतीचा फायदा काय असा प्रश्न उपस्थित करत आपण वेगळा मार्ग निवडण्याच्या तयारीत असल्याचं दाखवून दिलं आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत बोलणी करण्याबाबत तयारीही दर्शवली. त्यातूनच आता आपल्या मुलाला आणि पक्षातील इच्छुक उमेदवारांना संधी मिळावी म्हणून धंगेकर आता वेगळा मार्ग निवडतील असं बोललं जात असतानाच धंगेकरांनी अजितदादांची भेट घेतली आणि त्या भेटीनंतर धंगेकर आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठीच अजित पवारांकडे गळ घालत होते याबाबतच्या चर्चांना उधाण आलं.
म्हणूनच अजितदादांच्या भेटीनंतर जेव्हा माध्यमांनी मुलाच्या उमेदवारीबाबत प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी याबद्दल बोलणं टाळलं. मात्र भेटीत आम्ही राज्यात एकत्र असल्यानं पुणे महापालिकेत देखील एकत्र येऊ शकतो का याबद्दल चर्चा झाली असल्याचं धंगेकरांनी सांगितलं आणि त्यातूनच अजितदादा धंगेकर युती करण्याच्या तयारीत आहेत असं दिसून आलं. त्यामुळे आता धंगेकरांची ही बदललेली भूमिका बघता ते आपल्या मुलाच्या उमेदवारीसाठी संपूर्ण शिंदे गटाला वेठीस धरतायत का, आपल्या मुलाच्या हट्टापायी ते भाजपासोबतची युती तोडण्याच्या तयारीत आहेत का, असे अनेक प्रश्न उपस्थित होतात. तेव्हा आता धंगेकरांच्या या भूमिकेनंतर पुण्यातलं राजकारण कसं बदलतंय, भाजपा आणि शिवसेना यांच्यातली युती कशी राहणार आहे हे आगामी काळात कळणारच आहे. पण तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर कळवा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.